संगमनेरमध्ये मामा-भाच्यांची जोडीच ठरली सिंह, मैथिली तांबेंचा दणदणीत विजय, विखे खताळांच्या महायुतीचा दारुण पराभव. गेल्या 4 दशकातील सर्वात चुरशीची, प्रतिष्ठेची आणि राज्यभर लक्ष वेधून घेणारी संगमनेर नगर परिषद निवडणूक अखेर तांबे थोरात परिवाराने ऐतिहासिक बहुमताने जिंकली आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या या हाय व्होल्टेज निवडणूक रणसंग्रामात मतदारांनी स्पष्ट कौल देत सत्तेची सूत्रे पुन्हा एकदा संगमनेर सेवा समितीकडे सोपवली आहेत. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत संगमनेर सेवा समितीच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे यांनी विरोधकांवर मोठी मात करत 16,408 मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. ही निवडणूक केवळ नगरपालिकेपुरती मर्यादित न राहता तांबे थोरात विरुद्ध खताळ विखे अशा दोन प्रभावी राजकीय घराण्यातील अस्तित्वाची लढाई ठरली होती. मात्र मतमोजणीच्या पहिल्याच फेरीपासून डॉक्टर मैथिली तांबे यांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवत विरोधकांचे सर्व अंदाज फोल ठरवले. नगरसेवक पदाच्या निवडणुकीतही संगमनेर सेवा समितीने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. एकूण 30 जागांपैकी तब्बल 27 जागांवर सेवा समितीचे उमेदवार विजयी झाले आहेत आणि या निवडणुकीत शिवसेनेचा केवळ एक नगरसेवक तर 2 अपक्ष उमेदवार विजयी झाले असून उर्वरित सर्व जागांवर तांबे थोरात गटाने घवघवीत यश मिळवत विरोधकांचा जवळपास सुपडा साफ केला आहे.
जनतेनं अत्यंत चांगला कौल दिलेला आहे. शहराच्या, तालुक्याच्या विकासाचा हा कौल आहे आणि जे चुकीचं चाललेलं आहे त्या विरोधात कौल आहे. विशेषतः ज्या पद्धतीनं वर्षभरामध्ये इथला अंमली पदार्थ वाढले, गुंडगिरी वाढलेली आहे, आमची रेल्वे घालवली गेली, अनेक गोष्टी अशा घडत होत्या की ज्या या तालुक्याकरता आणि शहराकरता नकारात्मक होत्या, त्याला दूर करण्याचा प्रयत्न आता नागरिकांनी केलेला आहे. नागरिक जागृत झालेला आहे, एवढा त्याचा अर्थ आहे. आणि ही विकासाची वाटचाल अनेक वर्षापासून आम्ही सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. आमचा विश्वास आहे, लोकांनी त्यावर विश्वास दाखवलेला आहे.
ज्या पद्धतीने या निवडणुकीत आरोप तुमच्यावरती होत होते, विरोधकांना आता प्रत्युत्तर मिळालं.
<laughs> माझ्यावर काय आरोप केले मला माहीत नाही, कारण आमच्यावर काय आरोप करायला जागा नाही असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangamner.